ईरशाळवाडीतील नवीन वसाहतीच्या कामाची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अचानक भेट. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. नवीन घरात इर्शाळवाडी कुटुंबाची दिवाळी होणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला शब्द. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी सायंकाळी अचानक खालापूर तालुक्यातील इर्शाळवाडी येथील नवीन वसाहतीमध्ये येऊन कामाची पाहणी केली. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपत्तीग्रस्तांसाठी उभारण्यात येत असलेल्या घरांची सुखसुविधांची पाहणी करत माहिती घेतली. लवकरच या घरांचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती दिली असून या कुटुंबाची दिवाळी नवीन घरात होणार असल्याचे शिंदे यांनी सांगितले आहे. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे, चौक ग्रामपंचायतीच्या सरपंच रितू ठोंबरे, संपर्क प्रमुख विजय पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील यासह चौक ग्रामपंचायत सदस्य व नागरिक आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि म्हणून मी एवढंच सांगतो, इर्शाळवाडीची झालेली घटना अतिशय दुर्दैवी होती आणि त्यावेळेस जे ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या परिवाराला सरकारने जी काय मदत 5 लाखाची प्रत्येकी करायची ती केली, परंतु या ठिकाणी त्यांचं पर्यायी व्यवस्था देखील आम्ही चांगली केली आणि कायमस्वरूपीची व्यवस्था जी आता आपण पाहतोय 44 घरं, ही मी स्वतः बघायला आलो की हे काम कसं आहे, कंप्लीट झालं आहे का. पाहिल्यानंतर मला खरंच समाधान वाटलं की अतिशय चांगल्या प्रतीची घरं बांधलेली आहेत आणि घरं बांधत असताना त्याच्या आजूबाजूला परिसर मोकळा ठेवला आहे, गाई गुरांना बांधण्यासाठी जागा ठेवली आहे, भाजीपाला करण्यासाठी जागा ठेवली आहे, इथं अंगणवाडी आहे, बालवाडी, शाळा, त्याचबरोबर दवाखाना आणि खेळायला मुलांना मैदान आहे, गार्डन आहे, त्या सर्व सोयीसुविधा, पाण्याची चांगली व्यवस्था आहे, हे सर्व सोयीसुविधांयुक्त असं हे पुनर्वसन आहे. आणि म्हणून इथल्या इर्शाळवाडीचे मुलं होती ती आली होती, त्यांनाही समाधान वाटलं घराची क्वालिटी बघून. त्यांना देखील आता जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेतून सिडकोमध्ये त्यांना अप्रेंटिसशिप म्हणून लगेच तात्काळ त्यांना नोकरी देण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. त्याचबरोबर आमच्या सरपंचताईंनी सांगितलं की आमच्या इथल्या महिला बचत गट आहेत, हे इथं हे इर्शाळवाडीतले परिवार आहेत, त्यांच्यासाठी उद्योग विभागाच्या माध्यमातून जी मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे, हे स्वतःच्या म्हणजे फूड ट्रक असेल, पोळीभाजी केंद्र असेल, इतर जे काही स्वतः काही घरगुती जे प्रॉडक्ट आहेत हे बनवण्यासाठी जी योजना आहे त्याच्या माध्यमातून देखील त्यांच्या हाताला देखील काम मिळेल. आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्यांना न्याय देणार आहे. नक्कीच याचा पूर्ण विचार करून काम घेईल आणि लवकर
अचानक आलेल्या मुख्यमंत्र्यांमुळे अधिकारी वर्गाची चांगलीच तारांबळ उडाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज कार्ला येथील एकविरा देवीच्या दर्शनासाठी गेले होते. तेथून ते मुंबईकडे जाण्यासाठी निघाले असता त्यांनी आपला दौरा अचानकपणे खालापूर तालुक्यातील इर्शाळवाडी गावाचे पुनर्वसन होत असलेल्या ठिकाणांची पाहणी करण्यासाठी वळविला. मुख्यमंत्र्यांनी अचानकपणे आपला दौरा इर्शाळवाडी भेटीसाठी वळविल्याने अधिकाऱ्यांची चांगलीच धावपळ उडाल्याचे चित्र पाहायला मिळाले. मुख्यमंत्र्यांनी यावेळी पुनर्वसन इर्शाळवाडी येथे उभारण्यात आलेली घरे, दवाखाना, शाळा, अंगणवाडी आदी सर्व कामांची पाहणी केली आहे.
आम्ही शेतकरी असतील, कष्टकरी, कामगार, माझ्या लाडक्या बहिणी, भाऊ सगळे यांच्या पाठीशी उभे राहणार आहे आणि आम्ही कुणालाही वाऱ्यावर सोडणारं हे सरकार नाही, कारण हे सरकार घरात बसणारं नाही, तर लोकांच्या दारात जाऊन काम करणार आहे. आणि म्हणून फील्डवर उतरून या ठिकाणी लोकांना घरं देण्याचं काम ठरल्याप्रमाणे चांगल्या दर्जाची, चांगल्या प्रतीची आणि अगदी मोकळी सुटसुटीत घरं मी स्वतः बघितल्यानंतर मी सिडको आणि त्यांनी बांधलेली ती शिर्के कंपनी या सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण शेवटी अनेक पुनर्वसन आपण पाहिलेली आहे, पण हे पुनर्वसन रेकॉर्ड टाईममध्ये कंप्लीट झालेलं आहे आणि चांगल्या प्रतीचं झालं आहे. आणि म्हणून या सर्व लोकांच्या मागं उभं राहणं, त्यांना दिलासा, कारण हे दुःखी कष्टी लोक आहेत, त्यांनी आपली माणसं गमावलेली आहेत आणि ते दृश्य आम्ही पाहिलेलं आहे. आणि म्हणून संवेदनशील सरकार आणि म्हणून याच्या संवेदना आम्हाला आहेत आणि म्हणून यांचं ठोस पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आम्हाला समाधान वाटत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.